सकाळी ठीक 9, 9:30च्या दरम्यान, 9च्या दरम्यान मुस्तीहून दुसरीकडे कामाला जात असताना 3 बांधकाम कामगाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. अज्ञात वाहनाने त्यांना मुस्ती आणि दुसरीच्यामध्ये तलाव आहे, त्या तलावाच्या जवळ अज्ञात वाहनाने ठोकर दिल्याने देविदास दुपारगुडे, नितीन वाघमारे व हनुमंतू पवार असे 3 व्यक्ती जागेवरच मृत्यू पावलेले आहेत. तर त्या रोडवर सतत जड वाहतूक वाहनं, अवैध वाहनाची वाहतूक अशा पद्धतीने सतत ॲक्सिडेंटचं वर प्रमाण तिथं ह्या ठिकाणी वाढत आहे व या घटनेने त्या कुटुंबातील जे कर्ते पुरुष होते हेच ठार झाल्यामुळे त्या घरावर अत्यंत वाईट प्रसंग आलेला आहे. तरी यापुढे जड वाहनाची वाहतूक त्या मार्गाने बंद करावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
कधी अपघात झालेला आहे?
9, 9:30च्या दरम्यान, 9, 9:15च्या दरम्यान घडलेला आहे अपघात. तीन जण मयत झालेले आहेत. नितीन वाघमारे, देविदास दुपारगुडे, हनुमंत पवार. वय 35, एकाचं 32, 33 आणि एकाचं 40 वय.
कुठलेच राहायला तुम्ही?
राहणार तिघही मुस्तीचे आहेत.